जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याशा ओपनच्या भोर मैदानातील सेमी क्रमांक तीन सुटला आणि सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदर अशी आठ गाड्यामध्ये काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये होता आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तमे द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडला होता मित्रांनो इंद्रा व त्या सेमीमध्ये होता मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. सुंदर अशी मित्रांनो आठ आठी गाड्या टॉपच्याच होत्या व आठी गाड्यामध्ये लढत झाली व शेवटच्या क्षणाला मित्रांनो आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूर आणि इंद्राने बाजी मारली व शेवटच्या क्षणाला सेमीसाठी फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, बकासूर आणि इंद्राला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, फायनललासुद्धा काटाकीर लढत होणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आज एक नंबर करणार का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.